कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलावर चारचाकी वाहनांचा थरार, दोघेजण जखमी. शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नृसिंहवाडीकडून चारचाकी कार गाडी कुरुंदवाडकडे जात होती. पुलाच्या कुरुंदवाड बाजूला आल्यानंतर चारचाकी वाहन विरुद्ध दिशेला जाऊन समोरून येणाऱ्या दोन दुचाकी स्वारांना जोराची धडक दिली. या दुचाकीवरील दोघे जण जखमी झाले आहेत.
घटनास्थळावर मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलाजवळ पुलाच्या कुरुंदवाड बाजूला नृसिंहवाडीहून कुरुंदवाडकडे येणारी चारचाकी कारगाडी भरधाव होती. चारचाकी कार विरुद्ध दिशेला जाऊन समोरून येणाऱ्या दोन दुचाकी स्वारांना जोराची धडक दिली. एका दुचाकीवर असलेल्या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी कुरुंदवाड येथील खाजगी दवाखान्यात रवाना करण्यात आलं. तर दुसऱ्या दुचाकी स्वाराला किरकोळ लागल्याने मिरज येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आले. सकाळी 10 वाजता या मार्गावर वाहतुकीची मोठी वर्दळ होती. अशा वेळेला अपघात झाल्याने या मार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी कुरुंदवाड पोलिसांनी अपघाताची पाहणी केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.